तर मित्रांनो, आपली खालची टाकी पूर्ण रिकामी आहे. रिकामी म्हणजे थोडंसं पाणी आहे, 1-2 बारडी. तर वरच्या टाकीमध्ये काहीच पाणी नाही शिल्लक आता. ही आहे आपली मेन शेगडी इंडियन. याला 2 रेंज आहेत. हा हॉटकेस आत्ता मार्केटमध्ये याची प्राईस 30-35 हजारपर्यंत आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता हॉटेलमध्ये आहे, आलो होतो पाणी भरण्यासाठी, पण आज गावातली पण आणि इकडची सर्व भागातली लाईट बंद आहे. म्हणजे सोनगे सबस्टेशनच्या अंडरमध्ये जेवढी पण गावं आहेत सगळीकडे लाईट बंद आहे. फोन केला होता आता मी, तर मेंटेनन्ससाठी बंद आहे. संध्याकाळी 6 वाजता लाईट येणार आहे. विषय असा आहे की संध्याकाळी 6 वाजता म्हटल्यानंतर आपलं मसाला वसाला सगळंच राहिलं, घरी पण लाईट नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हॉटेलमध्ये पाणी नाही आहे, पाणी भरायला पण लाईट नाही आहे. बाकी टँकरसाठी मी चाललो आहे आता बोलवायला. टँकर आपल्याला जर मिळाला तर वेल अँड गुड, नाहीतर थोडंसं कठीणच आहे, पण प्रयत्न 100%. मित्रांनो, पाण्याचं नियोजन करण्यासाठी मी मुरगुडला मगाशीच सांगितलं तुम्हाला गेलो होतो, पण तिकडे पण टँकर अवेलेबल होत नाही. आणि टँकर आहे एकाचा, पण ते किंमत खूप जास्त सांगतायत. ते ट्रॅव्हलिंग आणि पाण्याची किंमत असं 1,500 रुपये सांगतायत ते. मग 1,500 रुपयेमध्ये त्यांचा ते 5,000 लिटरचं काहीतरी, 5,000 6,000 लिटर काहीतरी पाणी त्यांचं साठा आहे. तर मित्रांनो, आपली खालची टाकी पूर्ण रिकामी आहे. रिकामी म्हणजे थोडंसं पाणी आहे, 1-2 बारडी. तर वरच्या टाकीमध्ये काहीच पाणी नाही शिल्लक आता. 2 टाके आहेत माझ्याकडे. ही खालची जी आहे ती 500 लिटरची, वरची 500 लिटरची, एकूण 1000 लिटर पाणी असतं. पण आता वरच्या टाकीमध्ये थोडं पण पाणी शिल्लक नाही आहे. खालच्या टाकीमध्ये फक्त बारडीवर 2 बारडी पाणी एवढंच होईल. एवढ्यामध्ये हॉटेल चालू होत नाही, पाणी लागणार. तर मित्रांनो, रात्रीचे 9:45 वाजलेत. मी आलो हॉटेलमध्ये. आज लाईट आलीच नाही. लाईट आली म्हणजे गावामध्ये तरी बरोबर 7:30 7:15 वाजता लाईट आली. ते पण आली, डिम लाईट होती, सिंगल फेज. त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर मग परत आपली लाईट पूर्ण आली. तर मी आता हॉटेलमध्ये आलो होतो तर ग्रेव्ही गरम करण्यासाठी आणि एक फेरफटका मारायचा म्हणून. बाकी आज हॉटेल नाईलाजानं बंदच ठेवावं लागलं, कारण पाणी थोडं पण नव्हतं माझ्याकडे आणि पाण्याची काही सोय पण नाही झाली. हॉटेल आज बंद आहे, पण आपला एक पॉईंट असा आहे जो तुम्ही नक्की बघू शकताय किंवा तुम्हाला आवडेल बघायला. आपले सबस्क्रायबर म्हणजे आपली यूट्यूबची फॅमिली बरेचसे असे सजेशन देत असतात तुम्ही लोक की ते मी खूप म्हणजे पूर्ण करण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न करत असतो. काल परवाच्या व्हिडिओमध्ये एक कॉमेंट होती, ते म्हणजे आतला तुमचा जो किचनचा सेटअप वगैरे जो लागतो तुम्हाला, तो नेमका काय काय लागतो आणि त्याची कॉस्ट किती येऊ शकते. मी एक्झॅक्ट आत्ता म्हणजे मी 3 वर्षापूर्वी सेटअप भेटला होता, आता त्याची काय व्हॅल्युएशन आहे किंवा काय कॉस्ट आहे मला एवढी आयडिया नाही मार्केटची, पण थोडंफार तरी तुम्हाला मी सांगू शकतो, त्या बाबतीत हेल्प करू शकतो. जी इच्छुक आहे तर हॉटेलचा एक छोटा म्हणजे असं Dhaba टाईप जसं आमचं आहे तसं एखादं चालू करायचं साठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी थोडी तरी मदत नक्कीच होईल. तर मित्रांनो, सर्वप्रथम सुरुवात करतो मी हॉटकेसपासून. हा हॉटकेस आत्ता मार्केटमध्ये याची प्राईस 30-35 हजारपर्यंत आहे. हा माझा जो आहे ते 6 आणि इकडे 2, 8 पदार्थ मी याच्यामध्ये स्टोअर करू शकतो. हा इलेक्ट्रिसिटीवरून पण चालतो, आणखीन याला खाली बर्नर पण दिलेले आहेत. हा गॅसवरून पण चालू शकतो, दोन्ही पद्धतीनं हा यूज करू शकतो आपण. बाकी ही एक भट्टी आहे साधी, याला 3 रेंज आहेत. ही या टाईपची भट्टी जर तुम्ही घेतलात गॅस शेगडी तर ही जास्तीत जास्त अराउंड 8 ते 10 हजारपर्यंत येत असेल. याची 2 जी रेंजवाली शेगडी असते ती 5,000पासून स्टार्ट आहे, 5,000, 8,000, 10,000पर्यंत. मग याच्यामध्ये मटेरियल हे जे हे आहे याची क्वालिटी कशी आहे, बर्नरची क्वालिटी कशी आहे, त्याच्यावरून याची प्राईस अपडाऊन नक्कीच होते. ही आहे आपली मेन शेगडी इंडियन, याला 2 रेंज आहेत. ही आत्ता बाजारमध्ये याला स्टील, पूर्ण स्टेनलेस स्टीलची आहे ही. ही बाजार मार्केटमध्ये आत्ता मला वाटते 35-40 हजारपर्यंत ही शेगडी एक मिळत असेल कदाचित. त्यावेळेला याचा रेट 25-28 हजार रुपये पर समथिंग होता, आता नक्कीच वाढला असेल. आयटम जो मसाला डबा, हा प्रत्येक हॉटेलमध्ये 5 स्टार असू दे नाही तर छोटा Dhaba असू दे, त्याच्यामध्ये हे लागतंच लागतं. याच्यामध्ये आपण मसाला, चटणी, कस्तुरी मेथी म्हणा, बाकी खडे मसाले स्टोअर करू शकतो. हा जो आहे तो माझा 12 कप्प्याचा आहे मसाला डबा, ज्याच्यामध्ये आपण 12 वेगवेगळे पदार्थ आयटम ठेवू शकतो, चटणी वगैरे यासारखे. बाकी ही आली भट्टी, त्याला अराउंड आत्ता कॉस्ट आहे, म्हणजे ही ज्यावेळी बनवली होती जागा मालकाने त्यावेळेचा 9,000 रुपयाला हे आतलं बसलं होतं आणि बाहेरचं सगळं बांधून वगैरे घ्यायला म्हणजे 12-13 हजार रुपये काहीतरी खर्च आला असं ते म्हणत होते. बाकी याच्यामध्ये अजून एक मिळते, तयार असते ती स्टेनलेस स्टीलची, बाजूला टॉप असतो त्याला, आणखीन ते आतमध्ये ही भट्टी असते तंदूरची, त्याला व्हील असतात खाली, मुव्हेबल असते, कुठे पण तुम्ही त्याला सरकवू शकताय. ती भट्टी थोडी कॉस्टली येते, 30-35-40 हजारपर्यंत येते. आणि ही आहे ती 15,000 जास्तीत जास्त पकडून चला, 15 ते 18 हजारपर्यंत ही भट्टी तुम्हाला बांधीव भट्टी तयार मिळते. याच्यामध्ये बॅरल भट्टी पण मिळते, ती 5,000पासून स्टार्ट आहे. घेईल आपल्याला जशी क्वालिटी पाहिजे त्या क्वालिटीनुसार ते प्राईस अपडाऊन होतात. दुसरी गोष्ट म्हणजे मेन आहे ते म्हणजे फ्रीज. आपल्याला आता हे मी वापरतो ते घरचे फ्रीज आहेत, जे जुने होते माझे घरी, म्हणजे आता ते वापरायचे बंद केले होते. हा फ्रीज खूप जुना आहे, याला मी रिपेअर केला होता.
हा माझा घरचा आहे आणि हा विकत घेतलेला आहे. याला रिपेअर केला होता. हा आहे त्या कंडिशनमध्ये अजून चालू आहे, पण हे खूप जुने आहेत, जवळपास 10-12 वर्ष 15 वर्ष जुने आहेत. हा मला वाटतं 20 वर्ष जुना असावा कदाचित फ्रीज. पण हे कूलिंग वगैरे जसं पाहिजे तसं मला देतात, त्यामुळे अजून हे चालू आहेत. हे फ्रीज तुम्हाला याच्या किमती माहितीच असतील, घरचे आहेत त्यामुळं. आणि बाकी हॉटेलचं जर फ्रीज घेतला तुम्ही ते वेगळे येतात, ते खूप महाग असतात, 45-50 हजार रुपयेपासून स्टार्ट आहेत ते. पण अशा एका छोट्या व्यवसायाला आपल्यासारख्या तेवढे कॉस्टली फ्रीज परवडत नाहीत. ते ही आपले याच्यामध्ये काम चालतं, बस होतं. मला आता हा एकच फ्रीज चालू आहे, ते पण आपलं बटर खवा वगैरे जे असतं, सोलकढी वगैरे त्याच्यासाठी. हा फ्रीज माझा बंद आहे. बाकी हे आहे ग्राइंडर, जो याच्यामध्ये पण फरक आहेतच. या ग्राइंडर हा आपला दगडी ग्राइंडर आहे. याच्यामध्ये दुसरं पणवलायझर वगैरे असं मिळतात जे प्युअर म्हणजे खूप कमी वेळेमध्ये मसाला करून देतात, फाईन एकदम. ते पण येतात, ते कॉस्टली आहेत. हे 15-20 हजारपर्यंत येतात. ते जर घेतलात तुम्ही 35-40 हजार रुपयेपर्यंत येतात. हा आहे माझा मांडणी टेबल. याला टॉप हे मल्टीयूज आहे, याचा बऱ्याचशा तो कसा यूज करायचा तसं करू शकता तुम्ही. याच्यामध्ये खाली स्टोरेज आहेत. ही माझी भांडी आहेत, इथं मोठीपासून छोट्यापर्यंत सर्व इथं भांडी माझी स्टोअर होतात, हंडी वगैरे सगळं काही याच्यामध्ये. आता एक काल जी क्लोजिंग झाले होते ती थोडे सगळे झाले. हे वरचे जे मोठी मोठी भांडी होती किंवा ही जी पलटी करून ठेवलेली आहेत ती. बाकी याच्यामध्ये ही आणखीन याच्या खाली एकामेकात अशी भांडी घालून ठेवलेली आहेत. ही माझ्याकडे जवळपास 40-45 भांडी आहेत, ही ॲल्युमिनियमचे टॉप छोट्यापासून मोठ्यापर्यंत. बाकी ही माझं 3 कप्पी बेसिन आहे. आता याच्यामध्ये मी हा स्टोरेज म्हणून वापर करतो. याच्यामध्ये नारळ वगैरे मी ठेवतो. ही ॲक्च्युली मी ज्यावेळी कोरामध्ये हॉटेल होतं त्यावेळी भांडी धुण्यासाठी वापरायचो. याला 3 बेसिन्स आहेत. याच्यामध्ये वॉटर सप्लाय देऊ शकता, ड्रेनेज सिस्टीम आहे, सर्व काही आहे. हे कंपल्सरी नाही आहे, असेल तर ठीक आहे, नसेल तरी काही याची अडचण नाही. बाकी इकडे ही अडगळ आहे, म्हणजे इथे जवळपास माझ्या 3 भट्ट्या आहेत. एक चायनीजची भट्टी आहे ती खाली, ही एक साधी भट्टी आहे आणि ही एक आहे पार्टीसाठी लागणारी जी भट्टी आहे ती. बाकी तिकडे माझा बेसिन आहे. त्याच्यानंतर वरती एक ग्राइंडर आहे जुना, चालू आहे, चालू कंडिशनमध्ये, तो छोटा आहे म्हणून मी वापरत नाही. बाकी इकडे ही जी केबल वगैरे हे सर्व साहित्य एका कोपऱ्यामध्ये ठेवलं आहे, कारण हे जर मला ठेवायला जागा नाही आहे, जरी वापरायचं म्हटलं तरी तेवढा मला जागा सफिशियंट नाही याच्यासाठी, म्हणून हे असं एका जागेला ठेवलं आहे. हे थोडं मेस वाटू शकतं. आता ह्या पोत्यामध्ये माझे चायनीज पदार्थाचे सर्व भांडे आहेत, म्हणजे सूप बाऊल वगैरे असं आहे याच्यामध्ये. बाकी ही ताटे इथं ठेवलेत, ती आपली जी धुतल्यावरती उभी करून ठेवलेली असतात त्याला बेंड आला आहे. ही अजून ते रिपेअर होतात का नाही माहिती नाही मला, पण इतकी ताटं माझी ती खराब झाली आहेत जी आपण यूज करू शकत नाही. ते टेबलवरती ठेवली की असे डचमळतात. असे माझं जे एक्स्ट्रा मटेरियल आहे ते इथे पडले, याचा पण वापर नाही ॲक्च्युली. हे 3 कप बेसिन आहे ते, बाकी या 3 शेगडींचा पण वापर नाही. बेसिन ते वरचं ग्राइंडर ह्याचा काहीच यूज नाही आहे. <clears throat> Sale करायचा विचार केला होता पण ते ठेवलं आहे मी, कधी पण उपयोगी पडू शकते म्हणून. ही जी भट्टी आहे चायनीजची ती मी रिपेअर करून घेणार आहे. किरकोळ खर्च आहे, ती पण स्टेनलेस स्टीलची आहे, महाग आहे ती, 40-45 हजारपर्यंत आता त्याची बाजारात किंमत आहे. ती मी रिपेअर करून जर चायनीजचं माझ्या पुढे भविष्यात जर करायचं झालं तर त्याच्यासाठी नक्कीच उपयोगी पडेल ती. बाकी ही झाली मोठी ज्या वस्तू आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला छोट्या छोट्या वस्तू पण बऱ्याचशा लागतात, जसं की डिश सिस्टीमसाठी हा प्लेट, फुल प्लेट, त्याच्यानंतर राईससाठी प्लेट लागतात, ताटं लागतात, वाट्या लागतात, ते वाटण्यासाठी वगराळे लागतात, चमचे लागतात, डब्बू लागतात तुम्हाला, फ्राय पॅन्स पाहिजेत, वॉक पाहिजे, चायनीज वॉक पाहिजे, राईस वगैरेसाठी ती कढई पाहिजे, त्याच्यानंतर ऑइल तुमचं आहे जे फ्राईड आयटम आहेत त्याच्यासाठी कढई वेगळी पाहिजे, तंदूरसाठी शिगा पाहिजे तुम्हाला. बाकी असे बरेचसे आयटम आहेत, जसे की नाईफ पाहिजे तुम्हाला, त्याच्यानंतर कांदा लिंबूसाठी जे स्टोअर करतो आपण ते हवं तुम्हाला. बाकी स्टोरेज पाहिजे तुम्हाला, कांदा वगैरे बटाटे ह्याच्यासाठी एक जाळी बनवून घ्यायला पाहिजे, ते एक स्टोरेज पाहिजे. ते नसेल तर एवढं कंपल्सरी नाही पण पाहिजे. आटा वगैरे ठेवण्यासाठी स्टोरेज पाहिजे तुमचा, राईस वगैरे बाकीचं जे मटेरियल लागतं, डाळ वगैरे म्हणा किंवा अजून काही, ते ठेवण्यासाठी तुम्हाला स्टोरेज पाहिजे. अशा बऱ्याचशा वस्तू आहेत. तुम्हाला जर हा बिझनेस चालू करायचा असता, माझ्या लेवलला जर बिझनेस आहे तो जर चालू करायचा म्हटलं तर 7 ते 8 लाख रुपये तुम्हाला कॉस्ट आहे. पण हे आतलं किचनमध्ये दाखवलं मी तुम्हाला. माझं बाहेरचं जे फर्निचर आहे ते थोडं कॉस्टली आहे. किचनचा सेटअप तुम्हाला जर नुसता असेल तर 1.5-2 लाखामध्ये होऊन जाईल नवीन सेटअप असेल तर. पण तुम्ही सगळं जर हाय क्वालिटी वापरायचं म्हटलं तर तुम्हाला 10 लाखाच्या पुढे पण जाऊ शकतं. डिपेंड तुमच्यावरती आहे की तुम्हाला कोणत्या क्वालिटीचं पाहिजे. असं नाही की खूप हार्ड साहित्य वापरलं म्हणजे काय वेगळं असतं, नाही. आता माझं फ्रीज साधे आहेत, घरचे आहेत, पण मला काम चालतं माझं, त्याच्यावर मला काही अडचण येत नाही. किचनचा जो स्टील बॉडी असते त्या फ्रीजला, तसलं पण फ्रीज नाही आहेत, साधं फ्रीज आहेत, माझं काम चालतं, बस झालं. बाकी आतलं किचनचं तुम्ही बघितलं, थोडंफार बाहेरचं पण दाखवतो किरकोळ. तर महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं, टेबल खुर्च्या तुम्हाला पाहिजेच पाहिजे, त्याला पर्याय नाही. बाकी काउंटर आहे हा माझा, या स्टेनलेस स्टीलचं कोटिंगवाल्या खुर्च्या आणि हा हार्ड फायबरच्या टेबल्स आहेत. याची कॉस्ट पण भरपूर आहे. आता बाजारभावामध्ये गेला तर तुम्ही 1100 रुपये 1200 रुपयाला एक चेअर मिळते आणि कोटेड असेल थोडीशी, ह्याच्यापेक्षा हलकी क्वालिटीची असेल ते 800-900 रुपयाला ही चेअर भेटते. आता ही माझी 900 रुपयाची एक चेअर आहे. ही 900 रुपयाची पकडा तुम्ही, 4 खुर्च्या एका टेबलला लागतात, किती होतं. त्याच्यानंतर हा टेबल आला, आणखीन अशा माझ्या 43 खुर्च्या आहेत आणि असे 12 टेबल आहेत.
बाकी बिझनेस म्हटल्यानंतर हे बॅनर बोर्ड आलेच, त्याच्यानंतर हा कूलर आला, हा कंपल्सरी नाही आहे. गरमीच्या दिवसामध्ये आपल्या ग्राहकांना थंड पाण्याची सोय व्हावी आपल्याकडून म्हणून हा कूलर आहे, जो फक्त उन्हाळ्यामध्ये मी याचा वापर करतो. बाकीच्या दिवशी पाणी असतं, फक्त ज्यावेळी थंड करायचं यूज करायचा तो उन्हाळ्यामध्ये. ट्रिमर वगैरे पाहिजेच बिझनेस म्हटल्यानंतर, ते महत्त्वाचं आहे, हे महत्त्वाचं आहे. बाकी तुम्ही टेबल खुर्च्या कुठल्याही क्वालिटीच्या वापरा, पण हे लागणारच लागणार. बाकी आता आम्ही ते झाकून ठेवलेले आहे ते गिळे पाण्याचे, आणि इकडे ग्लास आहेत, हे ग्लास आहेत, तर हे पण तुम्हाला लागणार, याच्याशिवाय पर्याय नाही. इन्व्हेस्टमेंट आहे भरपूर ह्याच्यामध्ये पण. हे झालं टेबल खुर्ची, तुमचा काउंटर वगैरे. आता याला तुम्ही एकदम कमी बजेटमध्ये पण करू शकता. जसं की आता नवीन पद्धत आले, खाली बैठे पद्धतीनं जेवण वगैरे, पंगत सिस्टीम वगैरे असं काहीतरी करून एक छोटा तयार करून टेबल आणि त्याच्या बाजूला घोंगडी हातरून बसवण्याची सिस्टीम. हा बिझनेस असा आहे की तुमच्या मनात एखादा किंवा तुमच्याकडे कुठली तरी आयडिया असेल एकदम कमी बजेटमध्ये करायची झाली तर नक्कीच तुम्ही एकदम कमी बजेटमध्ये 1, 1.5, 2 लाखामध्ये सुद्धा हा सेटअप पूर्ण बसवू शकताय. हे डिपेंड तुमच्यावरती आहे, तुम्ही कसं वापरताय. आता माझ्या डोक्यामध्ये जी कन्सेप्ट मी बऱ्याच वेळाला तुम्हाला बोलून दाखवला आहे की बांबू थीम काहीतरी करायची, एकदम कमी खर्चामध्ये आणखीन लुक एकदम आकर्षक होऊ शकतं. केल्यानं सर्व काही होतंय, फक्त केलं पाहिजे. हॉटेल लाईनचा बिझनेस हा इतका घातकी आहे, हा तुम्हाला क्षणात प्रॉफिटेबल देऊ शकतो, म्हणजे खूप उंच तुम्हाला घेऊन जाऊ शकतो. आणि जर तुम्हाला यानं जर डबऱ्यात घालायचं या बिझनेसनं ठरवलं तर तुम्हाला जमीन ही पुरी पुरणार नाही एवढं डबऱ्यात पण घालू शकतो. याच्यामध्ये खूप रिस्क आहे, कारण ओला आयटम भरपूर आहे. रोजच्या रोज ग्राहक झाले तर ठीक आहे, नाही तर ते मॅनेज करणं खूप कठीण जातं. रोजच्या रोज तुमचं जेवण फेकून द्यावं लागतं. सुरुवातीला बिझनेसमध्ये हे टास्क येणारच आणि खूप कठीण जातं, कारण आपल्याला अंदाज नसतो ग्राहक केवढं होतील, काय होईल, किंवा बाकीचं जे आपण मटेरियल आणतो जे आजच्या दिवस 1-2 दिवसासाठी फक्त आपण वापरू शकतो, तिसऱ्या दिवशी त्याचा काही यूज नाही. ते कसं कितपत ऑर्डर करायचं, कितपत मागवायचं किंवा त्याला कसं मॅनेज करायचं याची काही आयडिया नसल्याकारणानं थोडं सुरुवातीला 1-2 वर्ष तुम्हाला नुकसान झेलावे लागते. एक 6 महिने तरी ॲटलिस्ट तुम्हाला खूप नुकसानीमध्ये हा बिझनेस करावा लागतो आणि हळूहळू ज्यावेळी तुम्हाला अनुभव येत जातो त्यावेळी तुम्ही याच्यातले मास्टर होता. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल, हां प्लीज एक गोष्ट सांगायची राहिली. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रिक्वेस्ट केली होती की आपला वॉच टाईम कंप्लीट होतोय, पण सबस्क्रायबर अजून पण मला एक 90 वर पाहिजे होते. आज जवळपास मला 50 वर सबस्क्रायबर एका व्हिडिओमुळे झाले. हे सगळं तुमच्यामुळे होतं आहे. तुमचे खूप खूप मनापासून आभार. तुम्ही सपोर्ट करताय, त्याच्यातून मोटिवेशन भेटते आणि व्हिडिओ मी करतोय. तर प्लीज सपोर्ट तुमचा असंच राहू दे. काही चुकलं वगैरे तर कमेंट थ्रू मला सांगत जावा, सजेशन देत जा. काही टॉपिक असेल ज्याच्याविषयी मी व्हिडिओमध्ये सांगावं असं वाटत असेल तर नक्की मी थोडा वेळ घेईन, 1-2 vlog जातील किंवा 1-2 आठवडे, पण तुमचा विषय नक्कीच माझ्या vlog मध्ये मी मांडेन. बाकी उद्या भेटू एका नवीन vlog मध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.